Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस.
मुंबई येथील गोरेगाव नेस्को या ठिकाणी दिनांक सहा मार्च ते नऊ मार्च या दरम्यान ग्लोबल kokan महोत्सव होणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा महोत्सव असतो. अर्थातच हा महोत्सव नेमका कशा पद्धतीनं बहरणार आहे याबाबतची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आंगणेवाडीच्या यात्रेत आहे आणि अर्थातच माझ्याबरोबर आहेत ग्लोबल कोकणचे संस्थापक अध्यक्ष संजय यादवराव सर. खरं तर सहा मार्च ते नऊ मार्चच्या दरम्यान मुंबईमध्ये ग्लोबल kokan महोत्सव होणार आहे. फार मोठी चर्चा अर्थातच या महोत्सवाची असते. या वर्षीच्या महोत्सवाची थीम नेमकी काय आहे?
ग्लोबल kokan हे एक आश्चर्य आहे. कसं घडतं, कसं घडलं हे मला पण बऱ्याचदा कळलं नाही. पण पहिल्या वर्षी तीन किलोमीटरची लाईन लागली होती आणि इव्हेंट इंडस्ट्रीमधलं आश्चर्य समजलं जातं ग्लोबल kokan. म्हणजे मोठमोठ्या धार्मिक संस्थांना पण तीन किलोमीटरची लाईन लागायला पंच्याहत्तर वर्ष लागली, पण ग्लोबल कोकणला लागली. आणि याचं क्रेडिट आमच्यापेक्षा, आमचं kokan खूप सुंदर आहे आणि ते कोणीतरी इंटरनॅशनल लेवलला मांडायला पाहिजे होतं. जसं केरळ राज्य स्वतःचं प्रमोशन करतं, थायलंड स्वतःचं प्रमोशन करतं, असं कोकणाचं होत नाही. आणि म्हणून संस्था म्हणून आम्ही सुरू केलं. आणि आज कोकणचं टुरिझम, कोकणचं निसर्ग सौंदर्य, तिथले प्रॉडक्ट्स, तिथले उद्योजक, तिथलं इन्व्हेस्टमेंटच्या संधी, तिथले उद्योग, या सगळ्यांना एक आंतरराष्ट्रीय व्यासपीठ देण्याचं काम ग्लोबल kokan करतं. दरवर्षी पाचशे पेक्षा जास्त स्टॉल असतात आणि जवळपास दोन ते तीन लाख लोक, पण अतिशय स्टँडर्ड देशभरातून लोक येतात, काही परदेशातून सुद्धा येतात. त्यामुळे यावर्षीचा जो ग्लोबल kokan आहे याच्यामध्ये आपण नेहमीची अट्रॅक्शन फूड फेस्टिवल आहे किंवा यावर्षी मी पाचशे आर्टिस्टना घेऊन जातोय. sindhudurgaतला बेस्ट दशावतार, Ratnagiri मधलं बेस्ट नमन, किंवा त्या ठिकाणी जाखणी नृत्य, पालखी नृत्य, अ, संगमेश्वरी बाज, असे सगळे कार्यक्रम आणि बोली भाषेतले कार्यक्रम, संगमेश्वरी भाषेतला कार्यक्रम, मालवणी भाषेतला कार्यक्रम, त्याच्याबरोबर कला महोत्सव, त्याच्याबरोबर सगळ्या प्रकारचं कोकणातलं फूड फेस्टिवल, रिअल इस्टेट आणि इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज. गावाकडे चला, घरं घेताना नव्या मुंबईमध्ये आणि पनवेल आणि अलिबागमध्ये घ्या, कारण कोकणात पण लक्ष द्या आणि मुंबईत पण लक्ष द्या.
अशा अनेक कन्सेप्ट. आणि याच्याबरोबर पहिल्यांदा आम्ही फिल्म्स आणि kokan असं बघतोय आणि आपण सगळी लोकेशन्स तिथे प्रमोट करणार आहोत. आणि आपण मोठमोठ्या निर्मात्यांना तिथे, अगदी आमचा लक्ष्मण उतेकर, ज्याने छावा, आमच्या पोलादपूरचा छावा आहे, तो पोलादपूरचा सुपुत्र आहे, तर अशा सगळ्या निर्मात्यांना बोलून कोकणात तुम्ही चित्रपटांचं चित्रीकरण करा आणि इथं कसा उद्योग त्यातनं उभा राहील या दृष्टीने यावर्षीचं ग्लोबल kokan सहा ते नऊ मार्च चार दिवस आहे. आणि सगळ्या कोकणी लोकांनी ज्यांना ज्यांना उद्योग करायचे आहेत किंवा आमच्या कोकणातल्या उद्योजकांना मदत करायची आहे त्या सर्वांनी नेस्को गोरेगाव हे मुंबईला हे गेली अकरावा ग्लोबल kokan महोत्सव आहे. आपण लंडनमध्ये आंबा महोत्सव केला होता आणि आता ग्लोबल kokan खऱ्या अर्थाने ग्लोबल होण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर याला जास्तीत जास्त kokan प्रेमींनी आलं पाहिजे असं मला वाटतं. जय शिवराय, धन्यवाद.
खरं तर सर, माझा अजून एक महत्वाचा प्रश्न, आपण कोकणाला ग्लोबल लेवलला नेण्याचा नेहमी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि ग्लोबल कोकणच्या महोत्सवातून तो नेहमी अधोरेखित देखील होतो. फिल्मची संकल्पना घ्यावी असं का वाटलं नेमकं, त्याबाबत काय थोडंसं अधिकच सांगाल?
फिल्म इंडस्ट्री भारताची मुंबईमध्ये आहे, मुंबई कोकणात आहे आणि त्यामुळे जर नीट जोडलं आपण तर पर्यटनातून जशी हजारो कोटीची इकॉनॉमी उभी राहणार आहे तशी फिल्म इंडस्ट्री बॉलिवूड जर आपण वापरलं, त्याच्याबरोबर आता मराठी इंडस्ट्री पण कात टाकणार आहे, तर ही सगळी इंडस्ट्री आपण जोडली तर एक मोठी इकॉनॉमी ही पर्यटनाची प्लस इव्हेंट्सची. आता डेस्टिनेशन वेडिंगचा जमाना आलाय, कॉन्फरन्सेस आहेत, फिल्म्स आहेत. आपल्याला पर्यटन उद्योग आहे ना, केवळ जेवण खाणं लॉजिंग बॉर्डिंग याच्या पलीकडे जाऊन नेक्स्ट लेवलला लोकल टू ग्लोबल. आज आपण आंगणेवाडीच्या जत्रेत आलोय म्हणजे आपण लोकल कनेक्ट करतोय आणि याच वेळी आपण ग्लोबल सुद्धा कनेक्ट करतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे.
सहा मार्च ते नऊ मार्चच्या दरम्यान गोरेगाव नेस्को या ठिकाणी ग्लोबल kokan महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. आपण सर्व कोकणवासियांनी मोठ्या संख्येने या महोत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन संजय यादवराव यांनी केलं. साईनाथ गावकर, kokanshahi, Anganewadi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.